प्रतिबंधित असलेल्या गुटखा तंबाखूची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील शिवना नदीच्या पुलाजवळ टापरगाव शिवारात जितेश अशोक कुर्ले वय 48 वर्षे, राहणार हनुमाननगर, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर हा इनोव्हा गाडीमधून विक्रीसाठी प्रतिबंधित असलेला गुटखा तंबाखू अवैधरित्या इनोव्हा चारचाकी गाडी क्रमांक MH 21 S 9099 मधून दिनांक 23 रोजी 6 वाजेच्या दरम्यान वाहतूक करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळून आला. पोलिसांच्या पथकाने 7 लाख रुपये किमतीची इनोव्हा गाडी व गुटखा असा एकूण 13,76,960 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्यात संतोष गुलाब मिसळे वय 35 वर्षे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा छत्रपती संभाजीनगर यांच्या फिर्यादीनुसार जितेश अशोक कुर्लिये वय 48 वर्षे, राहणार हनुमाननगर, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर व बिलार पूर्ण नाव माहीत नाही, राहणार धुळे याच्या विरोधात अन्न सुरक्षा कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार हे करीत आहेत.